मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 17 सप्टेंबरच्या दिवशी Saudi Arabia आणि Pakistan मध्ये एक सुरक्षा करार झालेला आहे. तो करार करण्यासाठी Pakistan चा पंतप्रधान शहबाज शरीफ आणि त्यांचा फील्ड मार्शल आसिम मुनीर सौदी अरेबियाला जाऊन त्यांचे युवराज मोहम्मद बिन सलमानला भेटून आले. तो करार झाल्यानंतर भारतात इथे हेडलाईन छापल्या गेल्या की दोन मुस्लिम देशांचा सुरक्षा करार झालाय, त्यातल्या Pakistan कडे अणुवस्त्र आहेत, त्यामुळे भारताला चिंता केली पाहिजे. कारण या करारामध्ये एक ओळ अशी लिहिली गेली आहे की या दोघांपैकी कुठल्याही देशावर कोणीही आक्रमण केलं तर ते आक्रमण दोघांवर मानलं जाईल आणि दोघांना मिळून त्या युद्धाला सामोरं जावं लागणार आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं तर उद्या भारत आणि Pakistan मध्ये युद्ध झालं आणि भारताने Pakistan वर आक्रमण केलं तर Pakistan वर आक्रमण केल्याने तो आक्रमण या करारानुसार सौदी अरेबियावर सुद्धा असणार आणि Pakistan चा बचाव करण्यासाठी सौदी अरेबियाला सुद्धा युद्धाच्या मैदानात यावंच लागणार. त्यामुळे मग असे प्रश्न विचारले गेले की मोहम्मद बिन सलमानसोबत मोदींची इतकी चांगली मैत्री आहे, Saudi Arabia आणि भारताचे इतके चांगले संबंध असताना Pakistan सोबत असा करार त्यांनी का केला? त्याचं साधं उत्तर आहे, Pakistan आणि Saudi Arabia या दोन देशांनी जो सुरक्षा करार केला आहे ते करण्यामागं फक्त आणि फक्त इस्रायल आणि Narendra Modi ंची भीती होती. आता ती भीती काय होती, नेमक्या कोणत्या कारणांनी हा करार झालाय हे समजून घेण्यासाठी तुम्हाला थोडं मागं जाऊन काही घटना घडल्या आहेत, काही पात्र आहेत, त्यांना समजून घेणं अति आवश्यक आहे. एकतर सर्वात पहिली गोष्ट, आज जगात जितलेही मुस्लिम देश आहेत त्या सर्व देशांमध्ये मुस्लिम जगाचं नेतृत्व करण्यासाठी ओढ लागलेली आहे. प्रत्येक देश आपलं नेतृत्व स्थापित करण्यासाठी प्रयत्न करतोय, आपली ताकद दाखवतोय. तसा इतिहास पाहिलं तर इस्लामची निर्मिती किंवा त्याची स्थापना ही सौदी अरेबियामध्येच झालेली. त्यामुळे प्राचीन काळापासून इस्लामिक जगाचं नेतृत्व हे सौदी अरेबियामध्येच राहिलेलं आहे. पण कालांतराने जे युद्ध झाले त्यामुळे हे नेतृत्व कधी इराणमध्ये, कधी तुर्कीमध्ये, तर कधी अरेबियामध्ये राहिलेलं. आता अनेक छोटे छोटे देशसुद्धा निर्माण झालेत ज्या इस्लामिक देशांना या दोन गटांमध्ये विभागलं गेलं आहे. पण या सर्व मुस्लिम देशांना एक केंद्रबिंदूवर आणण्यासाठी एक सर्वात मोठी समस्या आहे. ती समस्या म्हणजे इस्रायल. आणि त्या इस्रायलला ऐतिहासिक काळापासून अमेरिका सतत मदत करत राहिलेला आहे. 14 मे 1948 पासून, म्हणजे ज्या दिवशी इस्रायल बनलं तेव्हापासून हा छोटासा देश सर्व इस्लामिक देशांच्या डोळ्यात टोचणारा काटा ठरलेला आहे. अनेक देशांनी मिळून इस्रायलच्या विरोधात युद्धही पुकारलं. त्यात Saudi Arabia असेल, तुर्की, इराण किंवा सर्बिया या सर्व देशांसमोर फक्त इस्रायल झुकलाच नाही तर या सर्वांना पछाडून सुद्धा टाकलं.
काही वर्षांनी यांच्यातलं युद्ध थांबलं, पण इस्लामिक देशांनी जे मिशन तयार केलं होतं की या इस्रायल देशाला मुळासकट उपटून टाकायचं आहे, हे मिशन काही थांबवलं नव्हतं. त्यामुळे यांनी एक संघटना बनवली, ज्या संघटनेचं काम फक्त एवढंच होतं की आतंकवादी तयार करायचे या इस्रायलला संपवण्यासाठी. ती संघटना तयार केली 18 मे 1964च्या दिवशी आणि ती संघटना होती पॅलेस्टिनियन लिबरेशन ऑर्गनायझेशन म्हणजे PLO. या संघटनेला भरपूर पैसा पुरवून या इस्लामिक देशांनी इस्रायलच्या विरोधात आपलं युद्ध छुप्या पद्धतीने सुरूच ठेवलं. नंतर मग इस्रायलने अमेरिकेसोबत मिळून या PLOला पूर्णपणे संपवून टाकलं. इस्लामिक देशांना समजवलं की असं आपण कायम युद्धात राहू शकत नाही. आणि जो Saudi Arabia सर्वात जास्त पैसा या PLO संघटनेला पाठवत होता, अमेरिकेच्या दबावामुळे ते पैसे पुरवणं यांना बंद करावं लागलं. पण नंतर 1987ला गाझा पट्टीत हमास तयार होता. ही हमास मूळतः सुन्नी संघटना आहे, पण अमेरिकेचा दबाव असल्यामुळे इस्रायलच्या विरोधात सौदीला या हमासला मदत पुरवणं शक्य झालं नाही. आणि इथेच या कथेत एंट्री होते इराणची. इराण मूळतः तसा शिया देश, यात राहणारे लोक मुस्लिम असले तरी शिया आहे, त्यामुळे बाकी सुन्नी इस्लामिक देशांमध्ये या देशाची महत्त्वता कमी ठरते. पण इराणचे शहा इस्लामिक जगाचं नेतृत्व आपल्याकडे यावं ही इच्छा बऱ्याच वर्षांपासून पाळून ठेवून आहेत, पण ते नेतृत्व करणार कसं? त्यामुळं सगळ्यात पहिलं तर आपल्याला सुन्नी बांधवांचा विश्वास मिळवावा लागेल आणि तो विश्वास मिळवण्यासाठी यांनी सुन्नी संघटना हमासला मदत करण्याचा निर्णय घेतला. त्यांना पैसे पुरवणं असेल, त्यांच्या आतंकवाद्यांना Pakistan मध्ये पोहोचवून त्यांना प्रशिक्षण देणं असेल, सर्व बाजूनी मदत करण्याचं काम इस्रायलच्या विरोधात हमासला इराणने केलं आणि आजही ते करतायत. आणि हे सर्व करताना जगभरात इराणच्या शहांने, त्यांच्या मंत्रिमंडळाने ही संदेश दिला की सौदीकडे एकदा पहा, जे हमास आपल्या स्वातंत्र्यासाठी लढा देत आहेत ते सुन्नी असूनही आणि सौदी स्वतः सुन्नी देश असूनही एकमेकांची मदत करत नाहीये. सौदी आपल्या जबाबदारीवरून हात झटकतोय, पण आम्ही शिया असूनही हमास या सुन्नी संघटनेची मदत करतोय. आम्हाला मुसलमानांची खरी पर्वा आहे. जगात कुठेही मुसलमानांवर संकट आलं असेल त्यांच्या बचावासाठी जाणारे सौदी नाही तर आम्ही म्हणजे इराण आहोत आणि खरं नेतृत्व इस्लामिक जगाचं आम्हीच करतोय. त्यासोबतच कतरसारख्या छोट्या देशाने या संधीचा पुरेपूर उपयोग करून घेण्याचा निर्णय घेतला. त्यांना वाटलं की आपल्यासाठी ही चांगली संधी आहे, आपलंही ताकद, आपलंही वर्चस्व आपण वाढवलं पाहिजे. आणि मग ते वाढवणार कसं? तर मग या इस्लामिक जगात जे कॉन्फ्लिक्ट्स होतात, ज्या लढाया होत आहेत त्यांना संपवण्यासाठी, थांबवण्यासाठी ज्या मध्यस्थी कराव्या लागतात त्यासाठी एक न्यूट्रल देश हवा. मग तो न्यूट्रल देश आपण बनवूया, मध्यस्थी करणारा देश म्हणून कतरची ओळख झाली पाहिजे. आता ती मध्यस्थी करण्यासाठी सर्व इस्लामिक देशांचं कार्यालय कतरमध्ये असलं पाहिजे आणि या कार्यालयासोबत त्यांनी हमासला सुद्धा आपलं कार्यालय उघडण्यासाठी जागा देऊ केली.
हमासने आपलं कार्यालय कतारमध्ये उघडलं. ते सौदी अरेबियाने पाहताच तो अतिशय नाराज झाला. त्यांना वाटलं की हमास एक सुन्नी संघटना आहे आणि आम्ही सुन्नी देश आहोत, आम्ही इस्लामिक जगाचं नेतृत्व करतो. मग हमासला आपलं कार्यालय उघडायचं होतंच तर सौदीमध्ये उघडायचं ना, कतारसारख्या छोट्याशा देशात जाण्याची त्यांना गरज वाटलीच कशी? सौदी अरेबियांच्या युवराजाला, राजालाही चिंता वाटत होती की आपलं वर्चस्व इस्लामिक जगात दिवसेंदिवस कमी होत चाललंय. कतारसारखे छोटे देशसुद्धा आपल्याला धुडकावत आहेत, त्यामुळे शक्तिहीन असल्याचा अनुभव त्यांना येत होता. दुसऱ्या बाजूला इस्रायलही हमाससोबत नाराज होता. पण अमेरिकेने त्यांना सांगितलं की युद्धात उतरण्यापेक्षा त्यांच्यासोबत शांत टेबलावर बसून चर्चा केली तर आपल्याला जास्त परवडण्यासारखं असेल. आता चर्चा करण्यासाठी हमासचं पूर्ण जगात कार्यालय एकच कतारमध्ये. इस्रायलचे सर्व मंत्री कतारमध्ये जाऊन हमासच्या त्या कार्यालयात हमासच्या आतंकवाद्यांसोबत चर्चा करायचे. 2012 पासून ऑक्टोबर 7च्या त्या आतंकवादी हल्ल्याच्या अगोदर या चर्चा सुरू होत्या. पण जसं हमासच्या आतंकवाद्यांनी इस्रायलवर आक्रमण केलं तेव्हा इस्रायलचे पंतप्रधान netanyahu यांनी निश्चय केला की यावेळी मला ही समस्या पूर्णपणे मुळासकट उपटून टाकायची आहे. मला हमास या जगातच नकोयत. हमासला तर संपवणारच, पण त्यांना जे मदत करतायत त्यांना सुद्धा संपवून राहणार. हमासवर त्यांनी जीव घेणा हल्ला सुरू केला, जो आजही सुरू आहे. हल्ला केल्यानंतर त्यांना कळालं की हमासला मदत करण्याचं काम इराण, हिजबुल्ला आणि सिरियाद्वारे करतो. त्यामुळे इस्रायलने लेबनॉनवर पेजर अटॅक केलं. त्यानंतर सिरियामध्ये अमेरिकेच्या मदतीने त्यांनी सत्ता पालट घडवून आणलं आणि इराणवर सुद्धा त्यांनी 15 दिवसांसाठी हल्ला केला होता. नंतर शेवटी त्यांनी कतारला हा संदेश दिला इस्रायलने की तुम्ही जे कार्यालय हमासचं उघडून बसलायत, आता आम्हाला त्यांच्यासोबत चर्चा करायची नाहीये आणि कोणालाही त्यांच्यासोबत चर्चा करू देणार नाही. त्यामुळे जगातलं त्यांचं एकमेव कार्यालय जे तुमच्या देशात आहे ते तुम्ही बंद करा. कतार हे करायला तयार झाला नाही. आणि काही दिवसांपूर्वीच तुम्ही बातमी ऐकली असेल की क्षेपणास्त्र कतारवर सुद्धा इस्रायलने दागलेली आहे. आणि या एका घटनेनेच Saudi Arabia जो गाढ झोपेत होता तो जागी झाला. त्यांना वाटलं की 2012 पासून इस्रायल आणि अमेरिका कतारमध्ये जाऊन हमाससोबत चर्चा करत होते. जोपर्यंत कतारची त्या कार्यालयापुरती गरज होती तोपर्यंत तुम्ही कतारला मोठा करत होता, त्याला संपत्ती पुरवत होता. पण आज त्यांची गरज संपली तर त्याच्यावर डायरेक्ट हल्ला करतात. आणि यामुळे सौदी अरेबियाला वाटलं की उद्या जर इस्रायलने आपल्यावर हल्ला केला तर अमेरिकेसारखा देश आपल्या बचावासाठी येणार नाहीये. जो भारत देश आपला चांगला मित्र आहे तोही आपल्या मदतीला येणार नाही, कारण मोदींचे संबंध अरेबियापेक्षा netanyahu यांच्यासोबत जास्त चांगले आहेत. कारण ते संबंध फक्त व्यापारिक दृष्टिकोनातून नाही आले तर राष्ट्रीय सुरक्षा सुद्धा त्यावर अवलंबून आहे.
आणि ही भीती सौदी अरेबियाला वाटणं साहजिक आहे. सौदी आज स्वतःची रक्षा करण्यासाठी इतका ताकदवर नाही आहे. आपली सुरक्षा करायला ते लोक पूर्णपणे अमेरिका या देशावर अवलंबून आहेत. आणि जर अमेरिका उद्या आपल्यासोबत दगा करणार असेल तर आपल्या मदतीला दुसरा मित्र आपल्याला उभा करावा लागणार आहे, ही गरज त्यांना भासली. आणि त्यामुळेच अरेबियाच्या युवराजांना आपल्या जुन्या मित्राची म्हणजे Pakistan ची आठवण आली, ज्याला एकेकाळी अण्वस्त्र बनवण्यासाठी सौदीनेच मदत केलेली होती. अमेरिकेने जरी Pakistan ला अण्वस्त्र बनवण्यासाठी त्यावेळी टेक्नॉलॉजी ट्रान्सफर केली असेल, पण त्यासाठी लागणारा पैसा सौदीनेच दिलेला होता. आणि सौदीला आज Pakistan ची गरज त्यांच्या सैनिकांसाठी नाही आहे. पाकिस्तानी सैनिक हे कामचुकार आहेत, काही कामाचे नाही आहेत, हे सौदी अरेबियांच्या युवराजांनाही माहिती आहे. पण त्यांना Pakistan ची गरज आहे फक्त आणि फक्त न्यूक्लिअर वेपनसाठी. कारण ते अणुवस्त्र तयार झाल्यानंतर Pakistan ने घोषणा केली होती की हा अणुवस्त्र फक्त Pakistan च्या रक्षेकरता नाही आहे, हा अणुवस्त्र हे न्यूक्लिअर वेपन हे एक इस्लामिक वेपन आहे. जगात कुठल्याही इस्लामिक देशावर संकट आलं असेल ते बॉम्ब त्याच्यासाठी उपलब्ध करून देऊ आणि तेच न्यूक्लिअर वेपनचं कव्हर आपल्यालाही मिळावं आणि इस्रायल आपल्यावर हल्ला करण्याच्या अगोदर 100 वेळा विचार करावा, यासाठीच सौदी अरेबियाने Pakistan सोबत हा करार केलेला आहे. Pakistan ला सुरक्षा देण्यासाठी म्हणजे भारताने जर उद्या Pakistan वर हल्ला केला तर त्यांना सुरक्षा देण्यासाठी सौदी अरेबियाकडे काहीच नाही आहे. आपली सुरक्षा करण्यासाठीच ते लोक Pakistan च्या न्यूक्लिअर वेपनवर अवलंबून आहेत. त्यामुळे भारताला यात चिंता करण्यासारखी गोष्ट काहीच नाही आहे. पण इस्रायलने एकेकाळी जी भविष्यवाणी केली होती की pakistan जो अणुवस्त्र बनवतोय त्याचं संकट फक्त भारतापुरतं मर्यादित राहणार नाही तर जगासाठी असेल, त्यावेळी इस्रायलने भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींना ही ऑफर दिली होती की तुम्ही काहीच करू नका, तुमच्या सेनेची सुद्धा आम्हाला गरज नाही आहे, फक्त आमची लढाऊ विमान जेव्हा Pakistan मध्ये घुसतील, pakistan नंतर त्यांना लँड करायला, खाली उतरायला फक्त तुमची जागा द्या, जे करायचं आहे ते आम्ही करू आणि त्यांचे न्यूक्लिअर वेपन्स तयार होण्याच्या अगोदरच उद्ध्वस्त करून दाखवू. पण इंदिरा गांधींनी तेव्हा माहिती नाही काय कारण असावं त्यामागे, पण या प्रकरणावर जास्त लक्ष दिलं नाही आणि Pakistan कडे न्यूक्लिअर वेपन आलंच. आणि आज तो बॉम्ब pakistan जे म्हणतोय की इस्लामिक बॉम्ब आहे, ते बॉम्ब इस्रायल, भारत किंवा काही एक दोन देशांच्या विरोधात नाही आहे. pakistan जर आर्थिकदृष्ट्या कधीही बँकरप्ट होईल, देशोधडीला लागेल, तेव्हा ते न्यूक्लिअर वेपन, ते अणुवस्त्र आतंकवाद्यांच्या हातातच लागणार आहेत. आणि ते न्यूक्लिअर वेपन एकदा का आतंकवाद्यांच्या हातात लागले त्यानंतर सगळ्यात मोठा धमाका भारतातच होणार आहे. भारतावरलं हे संकट तेव्हाच टाळता आलं असतं जर इंदिरा गांधींनी इस्रायलला मदत केली असती. आज फक्त कागदावर असं दिसू शकतं की pakistan हा एकमेव इस्लामिक देश आहे ज्यांच्याकडे अणुवस्त्र आहे, पण त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे हा इस्लामिक बॉम्ब आहे, म्हणजे देशातल्या जितकेही इस्लामिक देश असतील त्या सर्वांकडेच न्यूक्लिअर वेपन आहे, हेच आपल्याला गृहीत धरावं लागेल. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.